नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी अपडेट थेट दिल्लीमधून. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना एकाकी पाडण्याचा जो डाव आखला होता भारतीय जनता पक्षाने, तोच डाव आता त्यांच्या उलट पडताना दिसतोय. तर मुख्यमंत्रीपदी विराजमान असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले चाळीस आमदार आणि तेरा खासदार यांची मात्र धाकधूक वाढलेली आहे. तर दिल्लीच्या पॅटर्नमध्ये फक्त उद्धव ठाकरे यांचं नाव महत्त्वाचं चर्चेला जात आहे. शिवसेना आणि mumbai हे एक वेगळं नातं असतानाच आता उद्धव ठाकरेंची छाप आता थेट दिल्लीच्या राजकारणात पडताना दिसत आहे. महाविकास आघाडी यामध्ये काम करत असताना उद्धव ठाकरे यांची ताकद ही प्राबल्याने वाढताना दिसते. त्याचमुळे महाविकास आघाडीमध्ये महत्त्वाचा जो चेहरा म्हणतोय तो म्हणजेच उद्धव ठाकरे यांच्यासाठी. उद्धव ठाकरे यांच्याकडे महाविकास आघाडीकडून लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा या मिळणार आहेत, तर उद्धव ठाकरे यांना झुकते माप सुद्धा मिळणार आहे. त्याचं कारणही तेच आहे की सहानुभूती आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेली दगाबाजी ही सर्वसामान्य लोकांना पचलेली नाही आणि याचमुळे उद्धव ठाकरे यांचं ताकद ही दिल्लीशोरी आणि दिल्ली दरबारी पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळते. येत्या राजकारणामध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकानंतर पुन्हा एकदा राजकीय भूकंप होऊन भारतीय जनता पक्षात असलेले निष्ठावंत आणि शिंदेसोबत गेलेले आमदार खासदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार याचेच संकेत मिळतात. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. जय महाराष्ट्र.